नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे तुमचं यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता वनरक्षक भरतीची जाहिरात येणार आहे. आपल्याला सगळ्यांना त्यासाठी प्रिपेअर्ड करायचे आहे आणि आपल्या या मुद्द्यांमध्ये आपली स्ट्रॅटेजी कशी असावी इंग्लिश विषयासंदर्भात, जो विषय नेहमी आपल्याला अवघड जातो, इंग्लिशने आपल्याला डोकेदुखी असा सब्जेक्ट आहे आणि या इंग्लिशने आपल्याला पुढे कसं स्कोरिंग सब्जेक्ट करायचं आहे याची स्ट्रॅटेजी आहे. ज्या काही स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्लिश विषयाच्या ज्या एक्झाम्स असतात, ज्यांना आपण कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम टेस्ट म्हणतो, त्या एक्झाम्स ज्या आहेत त्या मोस्टली टी सी एस किंवा I B P S पॅटर्ननुसार होतात आणि वनरक्षक भरतीची जी जो काही पेपर आहे, जी काही परीक्षा आहे ती टी सी एस पॅटर्नने होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीतर्फे आपल्याला एक आपल्याला एक मार्ग सांगितलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला जी बॅच आहे ती घ्यायची आहे आणि आपल्याला पुढे जाऊन त्याच्यानंतर अभ्यास करायचा आहे. इंग्लिश तुमचं पूर्णपणे मी घेणार आहे आणि इंग्लिशचे ज्या काही डाऊट्स आहेत त्या सगळ्या आपल्याला या बॅचमध्ये क्लिअर करायच्या आहेत. यामध्ये महत्त्वाचं काय आहे की याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, अभ्यास कसा करायचा आहे आणि कोणत्या टॉपिकवरती बेसिकली हाय प्रश्न येतात, कोणत्या टॉपिकवरती आपल्याला फोकस करायचा आहे हे याच्यामध्ये आहे. आणि एक्झाम पॅटर्न काय असतो, टी सी एसचा असतो की I B P एसचा असतो. टी सी एस पॅटर्नमध्ये मोस्टली चार ऑप्शन्स असतात आणि I B P एसमध्ये पाच ऑप्शन्स असतात. याच्यामध्ये मोस्टली नेगेटिव्ह मार्किंग नसते आणि याच्यामध्ये मोस्टली नेगेटिव्ह मार्किंग असते. याच्यामध्ये लॉंग पॅरेग्राफ नसतात, याच्यामध्ये लॉंग पॅरेग्राफ असतात. I B P S शक्यता आपली अशी असते की I B P S आपल्या एक्झाम्समध्ये जितका वेळ खाऊ शकतो, I B P एसचा अप्रोच असतो की आपल्या ऑप्शन्सला इतकं कन्फ्युजिंग करून द्यायचं की आपला वेळ जायला हवा आणि टी सी एस जे शॉर्टेज पॅसेजमध्ये आपल्याला थोडीशी डिफिकल्टी लेवल वाढवून देतं. या व्यतिरिक्त I B P S आणि टी सी एसमध्ये जास्त असा बघण्यासारखा काही फरक नाही आहे. एक्झाम पॅटर्ननुसार जेव्हा आपण अभ्यास करतो तर काही मुद्द्यांचे आपल्याला लक्षात ठेवायचे असतात, काही विषय, काही टॉपिक्स, काही पॉईंट्स आपल्याला हायलाईट करायचे असतात. त्यामध्ये की एक्झाम पॅटर्न काय आहे, टी सी एस आहे की I B P S आहे, त्या टी सी एसमध्ये टाईप्स ऑफ क्वेश्चन्स कसे येतात, त्याच्यानंतर त्यांची मार्किंग स्कीम कशी आहे, नेगेटिव्ह आहे की ते नेगेटिव्ह अप्रोच नाही ठेवणार आहेत, त्याच्यानंतर त्यांचा नेमका सिलेबस काय आहे, इंग्लिशमध्ये I B P S कोणत्या विषयांवरती फोकस करतं आणि आपल्याला जे टी सी एस आहे ते कोणत्या विषयावर फोकस करतं हे आपल्याला बघायचं असतं. त्यानंतर स्टडी रिसोर्स, कुठल्याही विषयाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याकडे स्टडी रिसोर्सेस पाहिजे, त्याशिवाय आपण कुठल्याही प्रकारचा विषयाचा अभ्यास करू शकत नाही. आणि त्या स्टडी रिसोर्सेसमध्ये स्टडी गाईड असतात. स्टडी गाईड्स म्हणजे नेमकं तुम्हाला कुठल्या विषयाचा कुठल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे ते माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्या गाईडसाठी आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपर, कुठलीही तुम्ही एक्झाम द्या, त्याचा त्याच्यासाठी त्याचा पायासाठी तुम्हाला प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. आणि त्यानंतर के पॉईंट्स असतात. प्रत्येक एक्झाममध्ये जेव्हा आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर अनालाइज करतो तेव्हा आपल्याला समजतं की या टॉपिकवरती खूप जास्त फोकस केलेला आहे, प्रत्येक टॉपिकवरती काही ना काही मुद्द्यांवरती रिपीटेड क्वेश्चन्स केलेले आहे. जोपर्यंत आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा आपण अनालिसिस करत नाही तोपर्यंत आपल्याला मेन की पॉईंट्स कळत नाही. त्यामध्ये आपल्याला समजतं की इंग्लिश आणि मराठीचा ग्रॅमर आणि वोकॅब केलेला आहे. वोकॅब म्हणजे तुमचा शब्दसाठा किती आहे, तुम्ही वन वर्ड सबस्टिट्यूशन वापरू शकता की नाही, सेंटेन्स स्ट्रक्चर करू शकता की नाही, ग्रॅमॅटिकली एरर्स जे आहे ते डिटेक्ट करू शकतात की नाही, हे सगळं तुम्हाला एक्झाममध्ये विचारलेलं असतं. जी एस आणि जी केचं जे आहे ते करंट अफेअर मोस्टली जे रिलेटेड असतात ते टी सी एस आणि I B P एसच्या पॅटर्नमध्ये विचारलेलं असतात. यामध्ये बेसिकली तुम्हाला डीप क्वेश्चन्स केलेले असतात, डीप क्वेश्चन्स विचारलेले असतात. आणि त्याच्यानंतर आपलं प्रॅक्टिस आणि रिव्हिजनचं सेशन येतं. इतकं सगळं अनालिसिस केल्यानंतर कुठल्याही विषयाचा प्रॅक्टिस केल्याशिवाय आपल्याला त्या विषयामध्ये मार्क्स मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला मॉक टेस्ट खूप महत्त्वाचे असतात. वारंवार आपण जे पेपर सॉल्व्हिंग करतो त्याने त्यानंतर आपल्याला स्वतःचे एरर्स अनालाइज व्हायला मदत होते आणि टाइम मॅनेजमेंट सम समजतो. आणि त्याच्यानंतर आपली जी रेग्युलर रिव्हिजन आहे ती रेग्युलर रिव्हिजन केल्याने टाइम मॅनेजमेंट आपला ॲप्ट होतो. आणि आपलं टाइम मॅनेजमेंट जेव्हा आपण एका पॉईंटला हिट करतो तोपर्यंत आपल्याला समजतं की आपला टाइम मॅनेजमेंट, आपला टाइम कुठे वेस्ट जातो, आपला मॅथ्समध्ये टाइम वेस्ट जातो, इंग्लिशचे क्वेश्चन समजत नाहीये, मराठीची भाषा अवगत होत नाही किंवा जी के आणि जी एस आपल्याला सॉल्व्ह होत नाहीये. हे सगळं तोपर्यंत आपल्याला अनालाइज करता येत नाही जोपर्यंत आपण कुठल्याही पेपरचे मॉक टेस्ट देत नाही किंवा क्वेश्चन पेपर अनालाइज करत नाही. त्यानंतर मी मेन विषय जो आहे इंग्लिश, जो आपल्याला खूप हेवी वाटतो किंवा खूप हार्ड वाटतो, डिफिकल्ट वाटतो, त्यासाठी काय आहे की ग्रामर करायचं असतं, वोकॅबलरी करायचं असतं, कॉम्प्रिहेन्शन करायचं असतं आणि सेंटेन्स स्ट्रक्चर्स करायचे असतात. ग्रामरमध्ये आपल्याला क्लॉजेस करायचे असतात, sentence structure, subject verb agreement and error spotting and tenses. म्हणजे एरर्स असे दिले असतात ग्रामर्समध्ये जिथे तुम्हाला टेन्सेसचे चुकीचे वाक्य बनवलेले असतात किंवा आपल्याला खरोखर योग्य वाक्य वाटेल पण त्यामध्ये मायनरचा काहीतरी एरर असतं. आणि हे जो जोपर्यंत आपण रूल्स आणि त्याचे जे काही नियम आहेत तोपर्यंत आपण जो प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही. त्याच्यानंतर वोकॅबलरी, सिनॉनिम्स, अँटोनिम्स, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार जोपर्यंत आपण करत नाही किंवा वर्ड वर वन वर्ड सबस्टिट्यूशन जोपर्यंत आपल्याला पाठ होत नाही, आपल्याला त्याची आयडिया मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला इंग्लिश अवघडच वाटणार आहे. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शन, अनसीन पॅसेजेस असतात, त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारलेले असतात. एकदा सीन पॅसेजेसवरती आपण अभ्यास केला तर आपल्याला कळतं की हे वाचलेलं आहे, वारंवार आपण त्याच्यावरती त्याचा अंदाजा लावू शकतो. पण अनसीन पॅसेजेसमध्ये असं असतं की तो पॅसेज आपण कधीही वाचलेला नसतो, आपलं जे रिडिंग ॲबिलिटी आहे ती तिथे बघितली जाते. प्रत्येक शब्दाचा आपल्याला अर्थ समजतोय का, नेमकं नॅरेशन कसं करायचं आहे, नॅरेटरला बोलायचं काय आहे, त्या याच्यातनं आपल्याला समजतं. आणि वर्बल कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आपण जे काही बोलतो आहेत वा जे काही संवाद होत आहे त्याच्यामध्ये स्ट्रक्चरायझेशन बरोबर आहे की नाही हे इथे बघायला मिळतं. त्याच्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये sentence rearrangement, fill in the blanks and detecting misspelt, म्हणजे चुकीच्या स्पेलिंग्स इंग्लिशमध्ये मोस्टली दिल्या जातात आणि आपल्याला जर स्पेलिंग कशा बनवायच्या किंवा स्पेलिंग कशा लक्षात ठेवायच्या, त्यांचे उच्चार कसे करायचे, डिप्थॉंग आहेत की वोकल्स आहेत, हे आपल्याला जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत आपला याच्यामध्ये थोडीशी खिचडी होते. आणि याच्यासाठी आपल्याला बघायचं असतं की नेमकं जे टी सी एस आहे ते कोणत्या टॉपिकवरती जास्त फोकस करतं. तर इडियम आणि फ्रेजेस, त्याच्यानंतर synonyms and antonyms, error correction आणि पॅसेज कम्प्लिशन. जेव्हा आपण इडियम आणि फ्रेजेसचा अर्थ लावतो तेव्हा आपण मातृभाषेत त्यांना चेंज करतो आणि आपल्याला असं वाटतं की मातृभाषेतला चेंजेस त्यामध्ये फिक्स बसत नाहीये, अर्थ त्याचा आपल्याला लागत नाहीये. जसे की आपण एक घेऊया, the bad workman always blame his tools. याचा जर आपण मातृभाषेत विचार केला, याचं जर ट्रान्सलेशन केलं, आपण भाषांतर केलं, तर आपण असं म्हणणार आहोत की एक जर बॅड वर्कमॅन आहे आणि त्याने काय केलेलं आहे, त्याला काम करता आलेलं नाहीये, तर तो नेहमी त्याच्या अवजारांनाच दोष देणार आहे. पण या म्हणीचा अर्थ शब्दशः असा नाहीये. मराठीमध्ये याच्यासाठी म्हण आहे की नाचता येईना अंगण वाकडं, म्हणजे ॲक्च्युअल व्यक्तीला नाचता येत नाहीये पण तो ब्लेम कोणाला करतोय, अंगणाला ब्लेम करतोय. म्हणजे इथे त्या कारागिराला काम तर करता येत नाहीये पण त्याने सगळा दोष कोणाच्या माथी लावलेला आहे, त्याच्या टूल्सच्या माथी लावलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे की हे सगळं करताना आपल्याला नेमकी इंग्लिश विषयासाठी काय काय करायचंय. त्याच्यासाठी आपल्याला क्लिअर बेसिक कन्सेप्ट हव्या, कशाच्या, ग्रामर रूल्सच्या, आणि त्या प्रॅक्टिस केल्या पाहिजे. जोपर्यंत आपल्याला कुठल्याही गोष्टीचं क्लिअर कन्सेप्ट नसते किंवा आपल्याला त्याची प्रॅक्टिस नसते किंवा ग्रामर माहीत नसतं, तो विषय आपल्याला अवघडच जातो. टी सी एसने काही प्रिव्हियस क्वेश्चन्स जे आहेत ते आता आपण टी सी एसच्या अनु अंदाजाने बघणार आहोत की आयडेंटिफाय the independent clause. याच्यामध्ये क्लॉज विचारलेला आहे पण कोणता विचारलेला आहे, इंडिपेंडंट विचारलेला आहे. वाक्य काय आहेत, because I was fired, इथे टायर्ड आहे. त्याच्यानंतर I went to bed early, third आहे although it was raining, and fourth आहे if I had studied harder. यामध्ये आपल्याला इंडिपेंडंट क्लॉज विचारायचा. आता इंडिपेंडंट क्लॉज काय असतो, जो पूर्णपणे अर्थ देतो, म्हणजे कम्प्लीट मिनिंग. जोपर्यंत एखाद्या वाक्यामध्ये कम्प्लीट मिनिंग फक्त एकच वाक्य देत आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट, त्याच्यानंतर वर्ब आणि प्लस ऑब्जेक्ट मिळणार आहे. त्या ऑब्जेक्टमध्येच तुम्हाला, या सेंटेन्स स्ट्रक्चरमध्येच तुम्हाला पूर्णपणे अर्थ लागलेला आहे, तर त्या वाक्याला आपण इंडिपेंडंट क्लॉज म्हणतो. आणि इंडिपेंडंट क्लॉजच्या आधी कधीही because, although किंवा इफ लागणार नाही, कारण असे शब्द लागल्यानंतर त्या वाक्याच्या सुरुवातीला किंवा मागे परिस्थिती काय आहे, सिच्युएशन काय आहे ते सांगावं लागतं. जसं की इफ सांगितलं आहे तर आपल्याला त्याच्यानंतर then लावावं लागेल आणि पुढचं सेंटेन्स सांगावं लागेल, म्हणजे हा इंडिपेंडंट झालेला नाहीये, कारण की ही इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन देतोय. अल्दो it was raining, त्याच्यानंतर जरी पाऊस पडत असला तरी, आता जर तरचा आहे तर इथे जर दिलेला आहे तर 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 आपल्याला द्यावंच लागेल, यामुळे हे पण इंडिपेंडंट क्लॉज नाही, हे पण इंडिपेंडंट क्लॉज नाही. आणि because कारण दिलेलं आहे, त्याच्या आधी काहीतरी झालेली आहे स्थिती आणि त्यानंतर त्यांनी त्या स्थितीसाठीचं कारण दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपण असं समजूया because I was tired hence I did not go to work, असं सांगितले मी कामाला नाही गेलो कारण की मी थकलेलो होतो किंवा मी थकलेली होते. याच्यासाठी आपल्याला अंदाज लागला because, although आणि इफ असे जर शब्द आले तर याच्या हे जे सेंटेन्स असतात, हे जे वाक्य असतात ते कधीही इंडिपेंडंट क्लॉज नसतात. याच्यामध्ये जो सेकंड नंबरचा वाक्य आहे याच्यामध्ये पूर्णपणे अंदाज दिलेला आहे, I went to bed early, म्हणजे मी लवकर झोपी गेलो. ठीक आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची परिस्थितीचा पूर्व आढावा आपल्याला घ्यायचा नाहीये किंवा नंतरच्या परिस्थितीचा आढावा आपल्याला घ्यायचा नाहीये. सेंटेन्स स्वतःच स्वतःचा अर्थ सांगतोय की मी लवकर झोपी गेलो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे identify the example of compound sentence. इथे आपल्याला सांगितलेलं आहे कंपाऊंड सेंटेन्स, आणि कंपाऊंड सेंटेन्स कधी पण दोन सिंपल सेंटेन्सला जोडण्याचं काम करतो, कंपाऊंड करतो, बाइंड करतो. ठीक आहे, आता इथे एकच सेंटेन्स दिलेला आहे I went to the store. त्याच्यानंतर पुढचं सेंटेन्स आहे I went to the store and I bought milk. त्याच्यानंतर although it was raining I went to the store. त्याच्यानंतर the book which is on the table is mine. ते पहिलं काय म्हणतोय की मी दुकानात गेलो, दुसरं काय म्हणतोय मी दुकानात गेलो आणि मी दूध खरेदी केले. थर्ड काय म्हणतोय जरी पाऊस पडलेला असला तरी I went to the store, तरी सुद्धा मी बाजारात गेलो. त्याच्यानंतर ते पुस्तक जे टेबलवर आहे म्हणजे the book which is on the table is mine, ते माझे आहे. जे पुस्तक टेबलवर आहे ते पुस्तक माझे आहे. आता जेव्हा कंपाऊंड सेंटेन्स येतात ना त्याच्यामध्ये मोस्टली अँड या शब्दाने दोन सिंपल सेंटेन्स जोडलेले असतात. जेव्हा कंपाऊंड सेंटेन्स विचारलेला असतो तेव्हा सेंटेन्समध्ये तुम्हाला वाक्यांमध्ये नेहमी अँड या शब्दाचा काय करायचा आहे, विचार करायचा आहे. आणि अँड शब्दाचा सुरुवात जर दोन शब्द जॉईन करत आहे सिंपल सेंटेन्स, म्हणजे जर आपण हा सिंपल एक सेपरेट सेंटेन्स घेतलं तरी याचा अर्थ लागतोय मी दूध खरेदी केले. याच्यासाठी आपल्याला जर तरची व्याख्या द्यायची गरज नाहीये. किंवा आपण असं जरी म्हटलो I went to the store म्हणजे मी दुकानात गेलो, इथे सुद्धा परिस्थितीचा आढावा घेण्याची गरज नाहीये. ठीक आहे, स्वतः दोन इंडिपेंडेंट सेंटेन्स जेव्हा एकत्र येतात आणि एक आपल्याला दोन्ही परिस्थिती इंडिव्हिज्युअली आपण अभ्यास करू शकतो, अशा वाक्यांना आपण मोस्टली कंपाऊंड सेंटेन्स म्हणतो. यामध्ये सेकंड जे वाक्य आहे ते कंपाऊंड सेंटेन्सचं ॲप्ट वाक्य आहे. पुढे थर्ड दिलेलं आहे डिटेक्ट the error. यामध्ये वाक्य काय दिलंय, me me and my friends went to the movies, म्हणजे मी आणि माझे मित्र कुठे गेलेलो आहोत, मूवी बघायला, चित्रपट बघायला गेलेलो आहोत. याच्यामध्ये एरर डिटेक्ट करायचा आहे. जेव्हा आपण वाक्य असं नॉर्मली वाचतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की याच्यामध्ये नो एरर आहे, काहीच एरर दिसत नाहीये. Went to the movie correct आहे, मी अँड my friend आहे, नन ऑफ the above. ठीक आहे, आपल्याला जेव्हा असा अंदाज लावता येत नाही तेव्हा एक लक्षात ठेवायचं, इंग्लिश ही खूप आदरयुक्त भाषा आहे. युरोपियन कंट्रीमध्ये जेव्हा तिचा उदय झाला तेव्हा आयच्या ऐवजी नेहमी यू हा पहिले, म्हणजे आपण जेव्हा बोलतो मराठीत जेव्हा बोलतो मी आणि माझे मित्र, असं इंग्लिशमध्ये न बोलता आपण इंग्लिशमध्ये असं बोललं जातं की माझे मित्र आणि मी, नेहमी दुसऱ्या व्यक्तीला प्रथम स्थानी ठेवून वाक्याची सुरुवात केली जाते. त्यामुळे जर आपण नेरेटिव्ह पर्स्पेक्टिव्ह आणि नेटिव्ह पर्स्पेक्टिव्हने विचार केला तर इथे सेंटेन्स हवं होतं माय फ्रेंड्स अँड मी. ठीक आहे, म्हणजे आपल्याला एरर कळालेला आहे की मी आणि माय फ्रेंड्सच्या ऐवजी काय हवं होतं, माय फ्रेंड्स अँड मी. म्हणून इथे एरर कुठे आहे, मी अँड my friends या वाक्याच्या या पार्टमध्ये एरर आहे. ठीक आहे, पुढचं बघूयात. इथे त्यांनी एक वाक्य विचारलंय, याचा अर्थ विचारलाय थोडक्यात. क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क म्हणजे काय असतं? क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क याचा अर्थ नेमकं फ्युचर बद्दल बोलताय, पास्ट बद्दल बोलताय, ऑप्टिमिस्टिक व्हायचंय की अननेसेसरी व्हायचंय आपल्याला लवकर कळत नाही. या म्हणीचा अर्थ इंग्रजीमध्ये काय आहे आपल्याला माहीत नाहीये. म्हणजे फाटलंय दूध म्हणून त्याच्यावरती रडायचंय का, नेमकं या वाक्याचा त्यांना अर्थ काय द्यायचा आहे की to worry about the future, म्हणजे आता याचा अर्थ असा आहे की आपण फ्युचरमध्ये जे काही होणार आहे त्याच्याबद्दल चिंता करत बसायची आहे, की to dwell on the past mistake, की सांगायचं टू बी ऑप्टिमिस्टिक, नेमकं त्यांना काय बोलायचंय तर to cry over spilt milk म्हणजे जे भूतकाळात काहीतरी झालेलं आहे त्याबद्दल रडत बसायचं नाही. ठीक आहे, इथे नाही याचा शब्द दिलेला नाहीये, पण याचा अर्थ असतो की do not cry over the spilt milk म्हणजे जे दूध आता फाटलंय ते आपण बदलू शकतो का, नाही, ते खराबच झालेलं आहे, याच्याबद्दल आता रडत बसायचं नाही. म्हणजे to dwell on the past mistake म्हणजे भूतकाळात केलेल्या चुकांवरती रडत बसायचं नाही, म्हणजे मूव्ह ऑन करायचं थोडक्यात. ठीक आहे, रोहन, सॉरी रिहान पठाण, थर्ड नाही येणार, टू बी ऑप्टिमिस्टिक नाही येणार याचं उत्तर. ठीक आहे, ओके. याचा अर्थ सांगायचा आहे मला, in the loop mean. In the loop mean याचा अर्थ काय म्हणजे इन the loop या या वाक्याचा अर्थ काय असतो? रेहान पठाण पहला है, कैसे पहला होगा? कसं पहिलं असणार आहे याचं? To worry about the future कसं येणार आहे? ओके, आपण सेकंड क्वेश्चन कडे बघूया, पुढच्या क्वेश्चन कडे. हा, इन the loop याचा अर्थ सांगायचा आहे. Okay, to be exclude from the information म्हणजे माहिती देण्यापासून वंचित ठेवायचं, पहिल्याचा अर्थ आहे. सेकंड आहे to be include in the information म्हणजे माहिती द्यायची, ठीक आहे, त्या लूपमध्ये ठेवायचं. आणि टू बी कन्फ्युज्ड म्हणजे या व्यक्तीला काय करायचंय, भ्रमात ठेवून द्यायचं, कन्फ्युज करून द्यायचं, किंवा अनसर्टन, याला अनिश्चितता दाखवायची, याला काहीही सर्टनिटीने काहीही दाखवायचं नाही. मोस्टली जे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करतात त्यांना माहीत असेल माहीत असेल की keep me in the loop किंवा mail me in the loop असं जेव्हा ते सेंटेन्स यूज करतात, याचा अर्थ असा असतो की त्या माहितीच्या चैनमध्ये, चक्रामध्ये आम्हाला सुद्धा इन्क्लूड करा, म्हणजे to be include in the information. जेव्हा काहीतरी कार्य चालेल चालत आहे आणि एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला गेलेला आहे आणि त्या दुसऱ्या व्यक्तीला असं वाटतंय की आपण मध्ये कोणाला तरी ठेवायला हवं, तेव्हा तो असं म्हणतो की please keep that person in the loop, म्हणजे या साखळीमध्ये त्या व्यक्तीला सुद्धा ठेवा, म्हणजे ही इन्फॉर्मेशन त्या व्यक्तीपर्यंत सुद्धा पोहोचवा. ठीक आहे, कळालं? ठीक आहे. A person who writes in a beautiful and decorative style is called. हे वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. इतक्या मोठ्या वाक्यासाठी एक वर्ड वापरला जातो. या चार ऑप्शन्स मधनं काय आहे सांगा मला. Okay Rehan, okay okay, understood understood, okay, got it got it. ठीक आहे, सिक्स क्वेश्चनचा मला उत्तर द्यायचंय. A person who writes in a beautiful and decorative style is called.
ओके, पेंटर काय करतो? पेंटर पेंट करतो. ठीक आहे. पोएट काय करतो? पोएम्स लिहितो. आणि ऑथर काय करतो? नॅरेट करतो किंवा काहीतरी रिटन वर्क करतो. अँड कॅलिग्राफर तो असतो जो त्याच्या अक्षरामध्ये सुंदर म्हणजे ब्युटिफुल अँड डेकोरेटिव्ह स्टाईलमध्ये लिहितो, त्याला काय म्हणतो आपण? कॅलिग्राफर म्हणतो. जसं की आर्किओलॉजिस्ट असतं, त्याच्यानंतर जे डॉक्टरांच्या ज्या वेगवेगळ्या डिग्रीज असतात त्यांनाही म्हणतात ना ऑर्थोलॉजिस्ट असं पण म्हणतो आपण. हे जे वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे याच्यासाठी वापरतात. आणि टी सी एस आणि I B P एसचा focus main word word one word सबस्टिट्यूशनवर असतो. जोपर्यंत आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूशन माहीत नसतात तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भरपूर कन्फ्यूज करतात आणि आपल्याला नेमकं याचं उत्तर काय ते डिटेक्ट करता येत नाही. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. Which word is misspelled, म्हणजे चुकीची कोणा कोणत्या वर्डची स्पेलिंग आहे? या Sanchit Date, there is there are classes every day on the same time. Yes, yes, of course there are classes. I am gonna conduct those classes every day. Okay, question number सेवनचं उत्तर द्यायचंय. Right, right, good. Necessary is correct spelling. There are question about this. Independent is correct spelling. Separate is a correct spelling. यामध्ये या अकोमोडेट शब्दामध्ये प्रॉब्लेम असा आहे की काही इंग्लिशचे शब्द आहेत ज्याच्यामध्ये अननेसेसरीली म्हणजे गरज नसताना काही शब्द डबल टाकलेले असतात. जसे की याच्यामध्ये डबल सी आहे आणि डबल एम आहे, तर टी सी एस आणि I B P S काय फोकस करते, असे स्पेलिंग शोधून आणते ज्यामध्ये आपल्याला पहिले जे स्पेलिंगचा जो पहिला भाग आहे त्यामध्ये आपल्याला डबल वर्ड्स लक्षात राहतात, पण लेटर पार्टमध्ये आपण कन्फ्युज होऊन जातो की नेमकं याच्यामध्ये डबल एम आहे की डबल सीचा होता की डबल एम नाही आहे. ठीक आहे, यामध्ये चुकीची स्पेलिंग काय आहे, अकोमोडेट. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे जायचं.
ओके ओके बालाजी बाबर, ठीक आहे, मराठीतच सांगणार आहे मी सर. माझा पूर्ण प्रयत्न असेल की तुम्हाला जे काही सांगणार आहे ते मराठीतनंच सांगणार आहे मी. ठीक आहे, नेक्स्ट घेऊया. या सेंटेन्स स्ट्रक्चरला रिअरेंज करायचं आहे, दिसतंय? ओके, या सेंटेन्स जो प्रश्न आठ आहे त्याला तुम्ही रिअरेंज करा. C B A D, C B A D और C A B D. Okay, let's solve. आपण सोडवायचा प्रयत्न करूया. यांना एक एक वाक्य वाचायचंय. Is a good way to make a new friends, joining a club because you can meet people. आता मी आधीच तुम्हाला सांगितले because हा लेटर पार्ट असतो वाक्यामध्ये. शेवटी आपण because यासाठी सांगतो की पहिले परिस्थिती काय सांग झालेली आहे या संदर्भातलं जितकं काही विश्लेषण आहे, जितकं काही आपल्याला एक्सप्लेनेशन द्यायचं असेल ते बिकॉजच्या नंतर देण्यात येतं. ठीक आहे, असं समजूया आपण की डी हा लास्ट आहे, कारण because last explanation असणार आहे. ठीक आहे, मी डी बघते. डी तीन ऑप्शन्समध्ये आहे, माझा चौथा ऑप्शन आपोआपच एलिमिनेट होतो. आता याच्या आधी काय सांगितलेलं आहे त्यांनी, जेव्हा to make a new friends असतं त्याच्या आधी आपल्याला काहीतरी क्लॉज दिलेला असतो जो क्लॉज कनेक्ट करतो टू ला. ठीक आहे, joining a club or is a good way, याच्या पैकी कुठलं येणार आहे सांगा मला. Okay, C A B D ज्यांचा आन्सर आहे ते करेक्ट आहे. कसं, हे स्ट्रक्चर तुम्ही वाचून बघा. Joining a club is a good way, ठीक आहे, to make a new friends because you can meet people. ठीक आहे, you can meet people. याच्यामध्ये टू ला या वाक्याने जोडलेला आहे, is a good way to make a new friends. ठीक आहे, and joining a club. Club का बरं जॉईन करायचं आहे आपल्याला, कारण आपण नवीन मित्र बनवतो. ठीक आहे, आणि हे एक योग्य पद्धत आहे. कशासाठी, आपण जेव्हा नवीन लोकांना भेटतो तेव्हा नवीन लोकांसोबतच आपण मैत्री करू शकतो. ठीक आहे, गॉट it.
ओके, ज्यांनी सेकंड ऑप्शन दिलं होतं ते जवळपास सॉल्व्हिंगच्या प्रोग्रेसमध्ये होते, पण चुकलेलं आहे उत्तर. ऑप्शन नंबर एक हे करेक्ट आहे. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे टी सी एस आणि I B P S याच लेवलचे क्वेश्चन्स विचारते. हे थोडेसे इझी क्वेश्चन्स मी ठेवले होते. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे की याच्यापेक्षा जी टफेस्ट असते, टफेस्ट लेवलपर्यंत जायचं आहे. जसं की आपण पाहिलं, क्लॉजेस बघायचे आहेत आपल्याला, त्याच्यानंतर टेन्सेस बघायचे आहेत, पुढे मिसपेल्ड्स बघायचे आहेत, अँड काही राहिलं तर ते वन वर्ड सबस्टिट्यूशन सबस्टिट्यूशन बघायचे, वन वर्ड. ठीक आहे, यावरती आपल्याला टी सी एसचा मेन जो फोकस असतो ते करायचा आहे. सगळ्यांना समजलंय जे आजची स्ट्रॅटेजीचं सेशन घेतलंय ते? हार्ड जाते. येस येस, बेसिकपासून घेणार आहे. पहिले आपण पी वाय क्यू सॉल्व्ह करूया. सेम या टाइमला पाच वाजता लाईव्ह असेल रोज बेसिक लेक्चर. हो, बेसिक पासूनच घेणार आहेत, पण आपल्याला सुरुवात पहिले पी वाय क्यूज पासून करायची आहे. हो हो, समजलं, बेसिक पासून घ्यायचंय, right. Okay, most welcome Rehan, Rupali. ठीक आहे, मी विचारून बघते वरिष्ठांना, जर त्यांनी चारचा टाइम ठेवला तर चांगलं होईल. ओ thank you thank you. Yes yes, हे सगळं घेणार आहे मी. स्पॉट the error घेणार आहे, जम्बल्ड सेंटेन्स घेणार आहे, अरेंज वर्ड्स, अँटोनिम्स, सिनोनिम्स हे सगळं सिलेबसमध्ये घेणार आहे मी. जी जी, माझं नाव माझं नाव आहे Rojma Shaikh. Okay, so thank you. आपण आज स्ट्रॅटेजीचं सेशन घेतलेलं आहे. उद्यापासून मे बी आपण पी वाय क्यूजला सुरुवात करणार आहोत आणि उद्या भेटूया याच वेळी. Next question, I just प्रि मी आठच प्रश्न प्रिपेअर्ड केले होते.
हो नक्की रुपाली, मी प्रयत्न करेल बेसिकपासून घ्यायचा. ओके ओके, नक्की नक्की, मीच घेणार आहे तुमचं इंग्लिश आणि तुम्हाला मी इंग्लिश सोपं करून सांगेल, कारण मी तुमच्या फ्रेजमधनं गेलेली आहे, मलाही इंग्लिश अवघड जायचं. No, this is this batch is paid, but few sessions will be on YouTube live. Ronnie, paid आहे बॅच, काही लेक्चर्स यूट्यूब लाईव्हवर आहेत. ओके, उद्या भेटू आपण याच वेळी. धन्यवाद.